बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी नांदुरा बस स्थानक येथे कार्यरत असलेले श्री प्रदीप गायकी यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. दहा नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, मुख्य सभागृह, कोल्हापूर येथे माननीय डॉक्टर डी टी शिर्के, कुल कुलगुरू शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, माननीय अनुप जत्राटकर, सुप्रसिद्ध लेखक व दिग्दर्शक, डॉक्टर राजेखान शानी दिवाण, ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत या मान्यवरांच्या हस्ते श्री प्रदीप गायक यांनी चित्रकला, शिल्पकला, काव्य, लेखन इत्यादी कलाक्षेत्रात तसेच सांस्कृतिक, धार्मिक चित्रपट निर्मिती, सामाजिक तसेच ते नोकरी करत असलेल्या कामगार क्षेत्रात मनरापका सेना संघटनेच्या माध्यमातून अविरत कार्य केलं. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना पुरस्कार प्राप्त झाला. त्यांना मिळालेल्या पुरस्काराचं श्रेय ते आई व त्यांचे कुटुंब यासह गुरु, विचारवंत, मित्र, नातलग यांना देतात. त्यांना मिळालेल्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कला व सांस्कृतिक नगरी कोल्हापूर कर्मभूमीतून मिळाल्यानं या पुरस्कारामुळे त्यांचं निमगावसह तालुका नांदुरा, बुलढाणा जिल्ह्याचं नाव राज्यपटलावर कोरलं गेलं. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वच क्षेत्रातून स्वागत व अभिनंदन होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.
कोल्हापूर येथील निर्मिती फिल्म क्लब व प्रागतिक लेखक संघ यांच्या वतीने मला दिनांक दहा अकरा वीस चोवीसला क्रिएटिव्ह हँड ऑफ महाराष्ट्र हा जो पुरस्कार प्रदान केलेला आहे त्याबद्दल मी निर्मिती फिल्म क्लब व प्रागतिक लेखक संघ यांचे आभार मानतो. आपण मला जो पुरस्कार प्रदान केलेला हा फक्त माझ्याकरता नाही आहे. आपण जो पुरस्कार प्रदान केलेला आहे तो मी ज्या क्षेत्रात काम करतो, माझे मित्रमंडळी, नातलग, कुटुंबीय या सर्वांच्या सहकार्याने मला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. म्हणून या सर्व पुरस्काराचे श्रेय मी या सर्व मंडळींना देतो. पुरस्कार हा केवळ एका व्यक्तीचा नसतो, त्या विचारांचा असतो, त्या कार्याचा असतो आणि त्या विचारधारेचा सुद्धा असतो. म्हणून आपण जो मला या पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे त्याबद्दल मी शतशः आपल्या संस्थेचे ऋणी आहे. भविष्यातही माझे अशा प्रकारचे सर्व मित्रमंडळी व सर्वांचं मला सहकार्य मिळेल आणि एक नवी प्रेरणा मला या निमित्तानं मिळालेली आहे. अधिकाधिक चांगल्या प्रकारचे सामाजिक कार्य करण्याचा मी प्रयत्न करेल हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.